नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता चौथी परिसर अभ्यास भाग 2 प्रकरण क्रमांक 9 प्रतापगडावरील पराक्रम या पाठाचे स्वाध्याय बघणार आहोत. चला तर सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न आहे, दिलेल्या अक्षरावरून योग्य शब्द तयार करा. अ आहे ता ग प्र ड प, काय येणार मुलांना? प्रतापगड. त्यानंतर दुसरं बघा, व रा य शी, काय येणार? शिवराय. पुढचं बघा, खा अ ज न ल फ, काय होईल यावरून सांगा बरं, काय होईल? अफजल खान. Very good. आता नंतरचा बघा प्रश्न, एका वाक्यात उत्तरे द्या. प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अफजल खानाने कोणाचा वेढा उचलला? काय येईल या प्रश्नाचं उत्तर? या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला मुलांनो पान नंबर 107 वरील बघा, अफजल खानाने पासून सुरुवात करूया. अफजल खानाने शिवरायांना जिवंत पकडून किंवा मारून आणण्याचा विडा उचलला. भर दरबारात लिहिलं नाही तरी चालेल. इथपर्यंत तुम्हाला पहिल्या प्रश्नाचं उत्तर सांगितलेलं आहे, नीट लिहायचं. त्यानंतर बघूया प्रश्न 2 मधला आ बघा, प्रेमळपणाचे सोंग घेऊन अफजल खानाने शिवरायांना कोणता निरोप पाठवला? या प्रश्नाचं उत्तर बघा, पान नंबर कितीवर? 108 वर. बघा बरं 108 वर. बघा मुलांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे तुम्ही पासून सुरुवात करायची. तुम्ही पासून तर देववितो. काय आहे प्रश्नाचं उत्तर? तुम्ही माझ्या मुलासारखे मला भेटायला या, आमचे किल्ले परत द्या, तुम्हाला मी आदिलशहाकडून सरदारकी देववितो. हे आहे या प्रश्नाचं उत्तर. प्रेमळपणाचे पुढे लिहिताना काय लिहायचं, असं लिहायचं, प्रेमळपणाचे सोंग घेऊन अफजल खानाने शिवरायांना हा निरोप पाठवला. कोणता? तर मग पुढे मी जे सांगितलं ते लिहायचं. आलं लक्षात? त्यानंतर प्रश्न तिसरा बघा, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. त्यातलं अ बघा, शिवरायांनी अफजल खानाशी युक्तीने सामना देण्याचे का ठरवले? तर या प्रश्नाचं उत्तर पान नंबर बघा मुलांनो, पान नंबर 107 वर बघा. त्याचं उत्तर आहे, अफजल खान चालून येत आहे ही बातमी कळली. स्वराज्यावर मोठे संकट आले हे त्यांनी ओळखले. त्यानंतर खान हा कपटी होता, त्यांची फौज मोठी होती आणि शिवरायांचे राज्य लहान आणि सैन्य पण लहान आणि परत खानासोबत उघड्या मैदानावर त्यांचा निभाव लागणार नाही हे पण त्यांनी ओळखलं. मग खानाशी कसं युक्तीनेच सामना दिला पाहिजे हे शिवरायांनी ठरवले. हे उत्तर तुम्हाला जसंच्या तसं लिहायचं असेल तर लिहा, त्यामध्ये थोडा बदल करून कसं लिहायचं सांगू तुम्हाला. बघा, अफजल खान चालून येत आहे हे स्वराज्यावर आलेले मोठे संकट आहे हे शिवरायांनी ओळखले. त्यानंतर 2 नंबरवरचा पॉइंट आहे, मुद्दा 2 काय लिहायचं? खान कपटी आणि त्यांची फौज मोठी. खान कपटी आणि त्याची फौज मोठी, तर आपले राज्य लहान आणि सैन्यही छोटे. शिवरायांचे सैन्य कसे होते? छोटे होते आणि राज्य पण लहान होतं. आणि तिसरा मुद्दा होता की उघड्या मैदानावर खानापुढे आपला निभाव लागणार नाही हे ओळखून शिवरायांनी अफजल खानाशी युक्तीने सामना देण्याचे ठरवले. हे आहे या प्रश्नाचं उत्तर. पान नंबर 7 वर बघा, इथे आहे. पुढचा प्रश्न बघूया. काय आहे पुढचा प्रश्न? वाचा. अफजल खानाच्या भेटीला जाताना शिवराय आपल्या सरदारांना काय म्हणाले? काय म्हणाले मुलांनो? जेव्हा अफजल खानाच्या भेटीला शिवराय जात होते तेव्हा त्यांनी काय म्हटलं आपल्या सरदारांना? काय म्हटले बघा, पान नंबर 109 वर आहे. 109 बघा काय म्हणतात. गड्यांनो, आपापली कामे नीट करा, भवानी आई यश देणार आहे. पण समजा आमचे काही बरे वाईट झाले तर तुम्ही धीर सोडू नका. संभाजी राजांना गादीवर बसवा, महासाहेबांच्या आज्ञेत वागा, स्वराज्य वाढवा, रयत सुखी करा, असं शिवराय म्हणाले. जेव्हा अफजल खानाच्या भेटीला निघाले तेव्हा शिवाजी महाराज आपल्या सरदारांना हे सर्व बोलत होते, हे सर्व त्यांना सांगत होते. नंतर बघा, प्रश्न चौथा, कारणे लिहा. आता कारण काय आहे हे आपल्याला सांगायचं आहे. बघा, अ, शिवराय प्रतापगडावर गेले ही बातमी खानाला कळताच तो चिडला. कारण का चिडला हे सांगायचं आहे. खान का चिडला? जेव्हा शिवराय प्रतापगडावर गेले तेव्हा तो खान का चिडला?
तर या प्रश्नाचं उत्तर बघा काय आहे. बघा मुलांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला पान नंबर 108 वर मिळेल. हे बघा, कारण का चिडला? कारण तो जो किल्ला होता, कोणता? प्रतापगड किल्ला होता, तो डोंगरात होता. भोवताली घनदाट जंगल होते, वाटेत उंचच उंच डोंगर होते. फौजेला जायला चांगली वाट नव्हती, तोफा चढवायला मार्ग नव्हता. शिवाय तेथे जंगली जनावरांचा तर सुळसुळाट होता, भयंकर सुळसुळाट होता. तर ही सर्व परिस्थिती असल्यामुळे अशा किल्ल्यावर चालून जाणे सोपे नाही, हे अफजल खानाला माहीत होते. त्यामुळे शिवराय प्रतापगडावर गेले. ही बातमी समजताच अफजल खान चिडला. आलं लक्षात? असा या प्रश्नाचं उत्तर. नंतर पुढचा प्रश्न बघूया. कारण बघा, याचं पण कारण लिहायचं आहे. विजापुरात हाहाकार उडाला. का उडाला, याचं कारण काय? तर बघा, बघा मुलांनो, याचं उत्तर तुम्हाला पान नंबर कितीवर भेटेल? 111वर. बघा इथून. आता खानाच्या फौजेचा धुवा उडवला. त्याआधी खान ठार मारला गेला. कोणाकडून? शिवाजी महाराजांकडून. खानाला कोणी मारले? अफजल खानानी. शिवरायांनी विजापूरचा जो बलाढ्य सरदार होता अफजल खान, यास त्यांनी ठार मारले. कोणी? शिवरायांनी. आणि त्यांच्या फौजेची दानादान उडाली, म्हणजे काय, धुवा उडाला. आणि अफजल खानचा जो मुलगा होता फाजल खान, तो कसाबसा निसटला आणि विजापूरला पोहोचला. आणि पोहोचल्याबरोबर त्यांनी ही बातमी कुठे सांगितली? विजापूरला सांगितली. आणि त्यामुळे तिथे काय झाला? हाहाकार उडाला. ही बातमी ऐकून काय झालं? विजापुरामध्ये हाहाकार उडाला. आलं लक्षात? हे तुम्ही थोडी वाक्यरचना बदलवून तुम्ही लिहू शकता किंवा जसंच्या तसं लिहा तरी चालेल. तर बघा, हे जे आपले प्रश्न उत्तर आज झाले, तुम्हाला सांगितले, ज्यांच्याकडे पुस्तके नाहीत सध्याच्या परिस्थितीमध्ये, त्यांनी या व्हिडिओचा आधार घेऊन सर्व प्रश्नांची उत्तरे लिहून घ्यावीत. आता उपक्रम पण दिलेला आहे बघा, इतिहासाच्या संदर्भात म्हणीचे संकलन करा. जसं उदाहरण दिलेलं आहे, होता जीवा म्हणून वाचला शिवा. हे माहिती आहे ना? का तर असं म्हटलं? कारण शिवाचा जो प्राण वाचवला तो कोण होता? जीवा. शिवाला कोण मारणार होते?
पट्ट्याचा वार करणारे कोण होते? सय्यद ना, बडा सय्यद. हा, मग त्याचा जो मारा स्वतःच्या अंगावर घेणारा जो होता जीवा, त्यांनी स्वतःच्या अंगावर घेतला आणि शिवा वाचला. म्हणून तेव्हापासून ही म्हण रूढ झाली की होता जीवा म्हणून वाचला शिवा. चला तर मित्रांनो, इथेच आपण संपवूया. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण प्रतापगडावरील पराक्रम या पाठावरील प्रश्नोत्तरे बघितली आणि ती तुम्हाला समजली देखील असेल. तर आशा आहे तुम्ही त्या पाठावरील प्रश्नोत्तरे तुमच्या स्वाध्याय वहीमध्ये लिहिणार. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.